अरे हे बघा, सेम पिल्लूचा सोबती. वाव, खूप छान. हा, ही पुंगाणी आहे. हा, अशी वाजायची का? कशी कशी वाजायची? वाजव. तर हे बघा, लवकर घरी आलो आणि आवरलं. यांना माहिती नव्हतं मी आलेलो. काय
मला आधी फोन लावला त्यांचा.
यांनी काय केलंय, अर्धी पूजा तर करून घेतली बघा. नमस्कार सगळ्यांना. हाय कर बाळा, कर, अरे कर. तर आज डायरेक्टली काय, आता तुम्ही म्हणत असाल हा कुठे आलाय डायरेक्ट. तर आज विषय असा होता, गावाकडे चाललो होतो सगळेजण आता पोळ्यासाठी. तुम्हाला माहिती आहे, सगळ्यांची व्हिडिओ सुटलेलीच आहे, त्याच्यामुळे काही सांगायची गरज नाही. काही जणांच्या महालक्ष्मी आहे, काही जणांच्या गणपती आहेत. तर त्यासाठी निघलो होतो आणि जाता जाता संभाजीनगरवरून जावं लागतं. तर मग आपल्या गोड बाळाला भेटल्याशिवाय कसं जाता येईल, आहे का नाही? अरे हसकी जरा बाबा, हस हस का बाळा, ए बाळा, ए बाळा. तर आज बाळाच्या घरी आलो होतो डायरेक्ट. हां, तर तुम्हाला यांचं इकडं घर दाखवतो मी. पाठीमागच्या वेळेस मी आलोय, पण उभे उभेच गेलो तर त्या टाइमला इथं व्हिडिओ वगैरे काहीच काढणं झालं नाही बघा. आणि आता हा झोपेतून उठलेला आहे, तर त्याला काहीच नाही, फक्त आलाय माझ्याकडं, पण असं स्माईल देत नाही, काही नाही. बाहेर फिरायला नेलं तर मग हसेल नाही का? बाहेर जायचं होय. ए बाळा, पिल्लू, ए पिल्लू, बाहेर जायचं का? नाही, काहीच रिस्पॉन्स नाही. बघा आता यायच्या घरी यावा का नाही यावा. हा, हे यांचा हॉल आहे बघा. पिल्ल्यामुळं कसा राडा केलेला आहे सगळं. हं? इकडं बांधलेलं, तिकडं बांधलेलं, काय सगळं असं विखरलेलं आहे. ही यांची टीव्ही. तू बघतोस का टीव्ही? नाही बघत. हा, ही टीव्ही आपल्या हा तिकडेच घरची, ती बघितली असेल तुम्ही. ती टीव्ही इकडे आणली यांनी, आमची चोरून चोरून आणली. आणि नि निरंजन पण माझ्यासोबत आलेला आहे, कारण आम्ही दोघं जण गाडीवर आलेले आहे.
अवघड आहे.
तुम्ही तर बघितलं असेल त्याच्या ब्लॉगमध्ये, आम्ही दोघं जण सोबतच निघलो होतो. आणि आता जवळपास किती वाजले? दीड वाजलेत का?
दीड वाजून
हां, तर दीड वाजले बरोबर. आणि सुदर्शन दादाचं आमचं काही जास्त अंतर नाही, ते फोर व्हीलरमध्ये होते, तर ते बस एक तीस ते चाळीस किलोमीटर सम हां तीस ते चाळीस किलोमीटर ते समोर आहे आणि तीस ते चाळीस किलोमीटर आम्ही मागे आहे, कारण आम्हाला निघायला पण थोडा उशीर झाला होता.
तीस किलोमीटर. तीस पण नाही म्हणतात, बदनापूर जवळ इथून किती किलोमीटर बदनापूर?
आणि आता पिल्लू त्याचे खेळणे दाखवल. काय करतो? काय काय करतो? काय करतो तू? तुझी खेळणी कुठे आहे बाळा? कुठं आहे तुझी खेळणी? हा, ही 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 हीच आहे का? हीच आहे का? हा, या.
आ, तिकडं जे होतं तेच आणलं तुम्ही, तर इकडं इकडं नवीन काय आणलेलं आहे नवीन?
सेम सेम याच्यासारखं दिसतं. ठीक आहे, शर्टचा कलर मॅचिंग मॅचिंग झाला.
कोणतं हे? अरे हे बघा, सेम पिल्लूचा सोबती. वाव, खूप छान. हा, ही पुंगाणी आहे. हा, अशी वाजायची का? कशी कशी वाजायची? वाजव तू, वाजव, धर, वाजून दाखव मला. हा, कशी कशी? अजून अजून काय काय आहे पिल्लू? अजून काय आहे? चल लवकर, कुठे दाखव, कुठे अजून? अजून काय काय आहे? ही पुंगाणी तुला जास्त आवडते का? पाठीमागच्या वेळी आला त्या टाइमला मला पुंगाणी दाखवली. अजून काय आहे? ओ शंभो, हर हर महादेवचं एक डुमरू आवडतं. अजून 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 अजून. तर हे बघा, हे मस्त पिल्ल्याला खेळायसाठी मस्त असा एक हॉल आहे. तर या हॉलमध्ये त्यांनी बेड वगैरे टाकलेला आहे. आणि यांची ही बेडरूम बघा, बेडरूममध्ये तुम्हाला बेडच नाही दिसणार, कारण की सगळं उलटं सुलटं केलेलं आहे. इकडं मस्तपैकी असा एक छानसा स्पेस आहे. इथं जे काय कपडे वगैरे, बुटं, चपला सगळं काही ठेवता येतं, ते असं लटकवता येतं. इकडं आहे बाथरूम. आणि काय काय हा हा हाच हाच लाजू राहिला का तू आज? हा, काढ काढ बॉल काढ. बापरे बाप, खोक्यात पडतोस काय? आणि इकडे आहे बघा, हे यांचं इकडे देवघर. अरे बघा, असं काही इथं हे यांचं किचन आहे. काय मस्त. आणि आता यांची चालली होती तयारी यांची इथं अलग. हे बघा, आता एक तर जायची गडबड गावाकड, आणि म्हणजे डाळ बट्टी लावता. आता हे सांगा कधी जेवायचं आणि कधी घरी जायचं, त्याच्यामुळं आता नको नाही का?
पडायला आलं बरं ते.
पडायला आलं. <laughs>
खो खो घेऊन पडायला आलं.
हम्म. तर चला, आता थोडं आमचं आवरलेलं आहे. आम्ही आता निघायची प्लॅनिंगमध्ये आहे. काय निघायच्या प्लॅनिंगमध्ये आहे. येऊ का आम्ही आता? तुला यायचं का गावाकड? तुला यायचं गावाकड? यायचं का? उद्या बैलपोळा आहे, मग बैलपोळ्याला तुला इकडेच थांबायचं का? आपल्या गावाकडं हंबा हंबा दिसते पिलू, इथे नाही दिसणार काय?
चला म्हणा गावाकडे.
हो, येणार ना तू गावाकड? येणार ना तू गावाकड? हां, बघा त्याचा काही मूड नाही आज हसायचा, स्माईल काही दाखवली नाही तू अजून. ठीक आहे, चला भेटतो तुम्हाला थोड्या वेळात आता. तर हे बघा लवकर घरी आलो आणि आवरलं, यांना माहिती नव्हतं मी आलेलो. काय
मला आधी फोन लावला त्यांचा,
यांनी काय केलंय, अर्धी पूजा तर करून घेतली बघा. मस्त खांदेमळणीच्या कार्यक्रमासाठी आलो होतो गावाकडे. चला म्हणलं एकात एक आता महालक्ष्मी आल्यात, गणपती आलेत, तर पंधरा दिवस डायरेक्ट सुट्टीच मारू.
नेहमी आज कार्यक्रम करायचा.
नाही आता आपले म्हणजे कसं आहे, आपण शेतकऱ्यांना आपले सण तरी जपले पाहिजे ना, नाही का?
मला आधी
हो थांबले पिल्ल्या.
काय अजून पाच वर्षांना तर मी म्हणतो काय बैल दिसते का नाही काय माहिती, एवढी कमी संख्या झालेली आता बैलाची. गोलू तू लाव ना, तू ना लावली, मी घरीच बघतो गोलूला.
मी आता संग आला ते वावरात जायचे केलं मी इकडं आलो.
हा का,
तर त्याला
तारा मोबाईल मी पलीकडला लावतो, मदत नाही जाऊ त्याची.
जाऊ दे तिथे.
त्याचं केलं मा
मारित नाही, मारित नाही.
म्हणजे ते शिंग हाली ते
नाही आली काय नाही.
कसं जाऊ मदत, मला ते बैल मारलं तेव्हापासून मला लई भीती वाटते बाबा.
सर गोले तू अलीकडे.
बरं सर, हे
बोल की टाकलं.
एक व्यसन व्यसन धरावं लागेल गप्प.
जा, काय नाही करत. एका हाताने नेसन धर गप्पन.
असं का,
हा
नको नको.
एवढंच बाकी राहिलं होतं का?
हा
अरे लय उशीर झाला मला. तर मी काय केलं माहितीये का, घरी तोंड हात पाय धुतले, लगेच इकडे निघलो. वहिनी विचारलं, वहिनी गेली वावरात.
मला मग भेटला असता येताना तर संगच आला असता ना.
काही विषय नाही, आपल्या सबस्क्रायबरला आपण उद्या दाखवू डायरेक्ट बैल नसवलेलं दाखवू.
उद्या स उद्या असताना
हा, उद्या पगार मग
कोणता ते बाहेर शिंगाला असायचं बांधायचं उद्या.
तू लावू का?
हम्म उद्या बाहेर लावायचं.
गोलू आहे ना
पाच
आता यांना नंदी बैलांना उद्याच आवतन देणार आहे. तर बघा ही प्रथा कशी असते.
हा
आमचा गोलू आता दाखवून तुम्हाला कशी वाजवते गोलू, त्याच्या कानापाशी वाजवते का?
बैल लाव.
ए वाजे ना
काय म्हणशील तू?
आज आवता उद्या जेवायला.
हा बरोबर, असंच म्हणत असते. चल दे बरं आता आवतन.
आवाज वाज.
हा नीट मोठ्या ना.
उद्या जेवायला म्हणलं त्याला.
म्हण म्हण.
म्हण ना, वाजा ना. अरे म्हण ना.
अरे मग त्याला कळण कसं नुसतं वाजल्यावर.
हा म्हण, पुढचं म्हण ना.
हा म्हण.
ते व्हिडिओ काढायला त्याच्या म्हण लवकर.
म्हण पटकन.
हम्म. आज आवतो उद्या जेवायला म्हण नाही येड.
अरे
जा तू म्हण.
ते पाय हे म्हणतं हे आमचं.
पाय कस म्हणतो.
हा हे बघ, हे म्हणतं, हे बघ, हे बाळ हुशार आहे.
उद्या जेवायला म्हणा आमच्या घरी. हा परत वाजून म्हण.
वा
जा पुढे, जा पुढे जा. हा म्हण म्हण.
हा बस, हा म्हण. आज आवतो उद्या जेवायला. आज आवतो उद्या जेवायला म्हण ना.
उद्या जेवायला बस, वाजू नको आता. उद्या जेवायला या म्हणा आमच्या घरी.
बघ
म्हण ना म्हण. इकडे इकडे बघ. आणि परत नको वाजू, परत नको वाजू आता.
काय म्हणला?
म्हण.
हा परत नको वाजू. काय म्हणला?
काय म्हणलं का म्हण, जेवायला या.
आज आवतो.
आ- आज आवतो ना उद्या जेवायला.
आज आवतन म्हण.
आवतन म्हण.
म्हण ना म्हण.
आज आवतन.
म्हण आज आवतन उद्या जेवायला या.
मस्त मस्त.
म्हण ना म्हण.
म्हण.
जोरात म्हण, मोबाईल मध्ये ऐकू गेल पाहिजे.
म्हण.
आज आवतन उद्या जेवायला म्हण.
म्हण उद्या जेवायला या बायला हो म्हण.
वा वा वा, गुड.
पाय पाय.
चला आता बघा, ही अशी काही प्रथा असते. आता उद्याचा ब्लॉग आपला आहे ना तो स्पेशल याच्यावरतीच असणार आहे की गावाकडे सण कसे साजरे केले जातात आणि आठवणीमध्ये आपण आपली संस्कृती जी आहे ना ती काही दिवसामध्ये आपल्याला आठवणीमध्येच बघायला भेटणार आहे.
चला आता गाय गायला काय
कारण की सध्या जर बघितलं ना तर एवढी संख्या कमी झालेली बैलामध्ये. जवळपास आमच्या इथं आता दहा शेतकरी असतात, दहा शेतकऱ्यामध्ये एक जणाकडे बैल राहिलेले बघा. तर अजून दहा वर्षांना तुम्ही सांगा ह्या दहा शेतकऱ्यामध्ये कुणाकडे बैल असतात नाही का?
इथे पा
म्हणजे सगळ्यांना आता ट्रॅक्टर आलेत, बाकीच्या ज्या गोष्टी आहेत हे सगळ्या मिनी ट्रॅक्टर आले, सगळे हातावरती व्हायला लागलं.
त्याच्यात
त्याच्यामुळे सगळेजण हे सांभाळायचा कंटाळा करतात. पण खरं जर सांगायचं म्हणलं ना
काय
काय रिकामं तिथे.
तर शेतीला बैलाशिवाय पर्याय नाही.
याच्यात नाही का आता गायला पोळी
कारण की जेवढी शेती
चला आता लगेच चालतं चालतं खाऊ मग.
हे राहते.
मशागत जी आहे ना, मशागत जेवढी बैलाने चांगली केली जाते तेवढी ट्रॅक्टरनं किंवा कशानं होत नाही.
हम्म.
तर तुडा होईल, असं होईल ते, तर असं काही आहे. तर चला भेटतो तुम्हाला थोड्या वेळात आता. हे बघा आता माझ्यासाठी स्वयंपाक चालू आहे. म्हणजे मी आल्याचा असा कोणता आनंद होतो तुम्हाला काही कळतच नाही मला.
बेस बेसन भाकरी.
हा बघा स्पेशल काय चालू आहे आज, झुणका भाकर.
बेसन.
ते झुणका भाकर कशामध्ये बनवत होते?
लोक धाब्यावर जातात.
हा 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 आत- आत्ता आलं माझ्या लक्षात. कारण अं, काल नाही काल नाही हा रायगडची गोष्ट निघली होती तर तिथं आम्ही गेलो होतो त्या टाइमला पण आम्ही झुणका भाकर म्हणते त्याला.
मोठमोठे लोक झुणका भाकर खातात.
हा हा तर बघा मस्त आता हे झुणका चालू आहे आणि भाकर बाकी आहे. आणि यांना आनंदाच्या भारात एवढे भारावून जाते की हे बघा माझी जी ही बॅग आहे ना ही मला खाली करायला लागायली आल्यापासून नुसती तशीच आहे.
केव्हाची वाट पाहतो आम्ही.
एक मी विचार केलता म्हटलं घरी आलं की बॅग तरी खाली करून कोणी, तर बहीण नुसती बसलेली. हम्म
मी महादेवाला गेलते ना रे.
हा
मी केव्हाची वाट पाहायला महादेवाला उशीर केला जायचं आणि मग तुझा पत्ताच नाही, मग मी काय करू?
हो. हम्म, बैल होती ना घरी.
बैल होते तर मग बैल म्हणलं थांबू का, तर म्हणलं मला उशीर होईल.
हम्म हम्म तसं आहे माझ्या बॅगेमध्ये काही नाहीये खाली करायला, कपडेचे त्यातले पण काय आता धुतले होते मी, धुवायचे पण नाही एवढे, फक्त घालायची हिशोबाने आणली मी बॅग.
नाही
हे कपडे लागेल ना मला घालायला, त्यामुळं.
हा, तुला भूक लागली म्हणून गरम गरम बेसन केलं मी.
हम्म हे बघा मला बेसन खाऊ घालणार आहे आणि स्वतःला आज काय बघा उपवास.
शिवरात्र आहे, शिवरात्र, शिवरात्र महिन्याची शिवरात्र.
हा कसली महिन्याची शिवरात्र बघा.
हम्म, म्हणून महादेवाच्या मंदिरात गेले.
हम्म मी शेताकडे गेलो तर
आता हाटून बेसन केलं चांगलं नाही का?
चांगले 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 कर.
हम्म,
आता भाकर पण करायची.
गरम गरम भाकर बेसन किती चांगलं आहे, पटकन जेवण होतं मस्त.
हम्म मस्त. हम्म. सोयाबीन पण मस्त आली आपली. आणि मी हा मी जरा पूजाला जायचं होतं म्हणून लगेच गेलो बघ.
बघितली
म्हटलं चला आज खांदेमळणी आहे तर जाऊ, दरवर्षी जातो म्हटलं, परत वर्षी नाही जाणार.
बैल रोजते.
हा त्याच्यामुळं गेलो तर त्यांचं हे झालं, अर्धी अर्ध्याच्या वर पूजा झाली होती, म्हणजे फक्त का खांदे मळायचे बाकी होते आणि ते नाही का आवतून द्यायचं बाकी होतं.
हम्म. उद्या उद्या पोळा आहे म्हणून बैलाला
हम्म तेवढंच बाकी होतं, तर तेवढंच हाती लागलं, असा विषय झाला होता.
उद्या पोळ्याच्या बैलाची पोळा आहे ना.
हम्म हम्म.
सरे शेतकरी बांधवांना.
करा आता लय दिवस झाले मी बेसन भाकरी पण खाल्ली नव्हती. काय बाई हा आनंदात एवढे भारावून जाता की माझी बॅग पाहिली नाही का काहीच पाहिली नाही, सोनू कसा आहे काय आहे काय. हा
आम्हाला काय आणलं असलं तर पाहिलं असतं, त्याच्यात सगळे कपडेच असणार, दुसरं काय.
नाही बाबा आणलं काहीच नाही मी, नाही मी काहीच आणलं नाही, मी काहीच आणलं नाही.
आणि मग मला माहित आहे ना त्याच्यात. मग काय
तर चला आता उद्याचा जो ब्लॉग आहे ना आपला तो स्पेशल असणार आहे. तर त्याच्यामध्ये तुम्हाला आहे ना दरवर्षी करतोय आणि कुणी बनवतं किंवा नाही बनवत ब्लॉग नाही का याचे पोळ्याचे, तर मी तर स्पेशल बनवणार आहे आणि खूप छान असा ब्लॉग असणार आहे. त्याच्यामध्ये मी मस्त त्यांच्यासोबत असणार आहे, बैलांना कशी सजावट केली जाते काय सगळं दाखवतो तुम्हाला. तर तो ब्लॉग बघायला तुम्ही नक्की विसरू नका. भेटतो तुम्हाला पुढच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. इथं तुम्हाला फॅनचा आवाज जरा जास्त येत असेल, पण मला गरमी होऊ लागली त्यामुळे मी जरा फॅनच्या आवाजाला उभा राहिलो होतो. तर घ्या काळजी, भेटतो तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये.
एवढा पाऊस पडला तरी.
Bye bye.